नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. ही बघा, आज आपण अशी छोटीशी सुंदर tiffin bag शिवणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूयात. मी माझ्याकडे असलेल्या जुन्या गाऊनचा एक कापडाचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही ब्लाऊज पीस घेतलं तरी चालेल. त्याची लांबी 22 इंच आणि रुंदी 12 इंच आहे. सेम त्याच लांबी रुंदीचा एक अस्तरसाठी कपडा घेतलेला आहे आणि त्याच्या मध्यभागी घालण्यासाठी गोणीचा सेम त्याच आकाराचा एक तुकडा कापून घेतलेला आहे. हे तिन्ही कापड एकावर एक अंथरून आपण चारी बाजूने शिवून घेणार आहोत. कापड सरकू नये म्हणून मी चारी बाजूने पिना लावून घेतलेल्या आहेत. सावकाशपणे चारी बाजूने टिपा देऊन घेऊयात. चारी बाजूने टिपा देऊन घेतल्यानंतर राहिलेलं एक्स्ट्राचं कापड किंवा गोणी कट करून व्यवस्थित सरळ करून घ्यावे. ही tiffin bag अगदी 15 मिनिटात तयार होणारी अगदी सोपी आहे. हँडलसाठी कापडी पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. त्याची लांबी 11 इंच आणि रुंदी 4 इंच आहे. आता एकावर एक दुमडून आपण हँडल तयार करून घेऊयात. बॅगच्या मध्यभागी गोणीचा तुकडा कट करून घातल्यामुळे tiffin bag अगदी मजबूत तयार होते. आता असाच आपण सेम दुसरे हँडल तयार करून घेऊयात. आपले दोन्ही हँडल तयार करून झालेले आहेत. आता 12 इंच असलेल्या साईडने आपण हँडल लावून घेऊयात. एका बाजूने 4 इंचावर मार्क करूयात आणि दुसऱ्या बाजूने सेम 4 इंचानेच मार्क करून घ्यायचे आणि हँडल लावून घेऊयात. हँडल लावताना डबल टिप द्यावी. त्या बाजूलाही सेम असाच हँडल लावून घेतलेला आहे. आता 12 बाय 3 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. ही कापडी पट्टी हँडलच्या बाजूला आधी लावून घ्यायची. सरळ टीप देऊन घेतल्यानंतर कापडी पट्टी उलटी करून त्याच्यावर आपण दाब टीप मारून घेऊयात. अशी पट्टी दुमडून व्यवस्थित दाब टीप मारून घेतल्यानंतर सेम दुसऱ्या बाजूलाही अशीच पट्टी लावून घेऊयात. ही बघा, आता मी दुसऱ्या बाजूलाही अशी सेम पट्टी लावून घेतलेली आहे.
पुढे पिशवीची बाजू एकावर एक दुमडून दोन्ही बाजूनी शिलाई मारून घेऊयात. दोन्ही बाजूलाही डबल टिप मारून घ्या, म्हणजे pishvi आपली उसवणार नाही. आता मी दुसऱ्या बाजूलाही टिप मारून घेत आहे. दोन्ही बाजून टिप मारून घेतल्यानंतर पिशवीच्या कॉर्नरला दोन्ही बाजूने दीड दीड इंचाचा कॉर्नर मार्क करून कट करून घेऊयात. शिलाईपासून 1.5 इंचावर घ्यायची. दीड दीड इंचाचे कॉर्नर व्यवस्थित आखून घेऊयात. दोन्ही बाजूला दीड दीड इंचाचे कॉर्नर व्यवस्थित आखून घेतल्यानंतर एकसारखे त्रिकोण कट करून घ्यावे. आता आपण दोन्ही कॉर्नर कट करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे दोन्ही टोक एकमेकाला जोडून त्याच्यावर टीप मारून घेऊयात. डबल टीप मारून घेऊयात. आता सेम अशीच टीप दुसऱ्या बाजूनेही मारून घेऊयात. कॉर्नर व्यवस्थित आले पाहिजेत. इथेही डबल टीप मारून घेऊयात. आता आपली pishvi शिवून झालेली आहे. बॅग सरळ करून घेऊयात. दोन्ही कॉर्नर व्यवस्थित बाहेर काढून घेऊयात. ही बघा, अशी सुंदर आपली बॅग तयार झाली. बॅग आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.